नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे शेषाद मज गणेश जयंतीच्या निमित्ताने फुलांच्या शेषनागांच्या प्रतिकृतींची मंदिरात केलेली आकर्षक आरास आणि गाभाऱ्यात विविध रंगी फुलांच्या शेषनागाच्या कलाकृतीमध्ये विराजमान लाडक्या गणरायाच्या चांदीच्या मूर्तीचे विलोभनीय रूप पाहायला मिळाले श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे शेषनागाच्या विविध रंगी फुलांच्या प्रतिकृती साकारून ही सजावट करण्यात आली याच दिवशी श्री गणेशाचा पाताळातील गणेश जयंती म्हणजेच शेषात्मज गणेश अवतार झाला होता गणेश जयंतीनिमित्त मंदिरात शुक्रवारी ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक पार पडला त्यानंतर पहाटे चार वाजता पंडित कैवल्य कुमार गुरव यांनी स्वराभिषेकातून गणरायाचरणी स्वरसेवा अर्पण केली तसेच मंदिरात गणेश याग सहस्रावर्तने गणेश जाग देखील पार पडला जय गणेश श्रीमंत दगडीश हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज शेषात्मज गणेश जन्म हा सोहळा साजरा केला जातोय गणपती बाप्पांचा ज्येष्ठ महिन्यातल्या या शुक्ल चतुर्थीचा विनायक चतुर्थीचा हा अवतार हा पाताळातला अवतार समजला जातो आणि याची कथा अशी आहे मुद्गल पुराणामध्ये जी वर्णन केलेली आहे ब्रह्मदेवाच्या मनातून मायागर नावाचा राक्षस निर्माण झाला आणि ब्रह्मदेवांनी त्याला नानाविध वर दिले आणि त्या वरांनी उन्मत्त होऊन त्यांनी पृथ्वी पाताळ आणि स्वर्गावर विजय मिळवला आणि त्यामुळे जे पाताळाचे जे प्रमुख आहेत भगवान श्री शेष यांनी गणरायांचं स्मरण केलं आणि गणपती बाप्पा त्या शेषाच्या आत्म्यापासून प्रगट झाले म्हणून शेषात्मज गणेश असं या अवताराचं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं ह्या दृष्टिकोनातून गणपती बाप्पांनी त्या माया वध केला आणि सर्व देवतांचं मानवाचं आणि शेषाचं पातळातलं राज्य हे पुनर्स्थापित केलं अशी ही या मागची पौराणिक कथा आहे आणि हा गणेशजन्म दगडूशेठ आलोवी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गणपती संप्रदायानुसार प्रतिवर्षी आपण साजरा करत असतो या त्या दृष्टिकोनातनं आत्ता स्वराभिषेकाचं आयोजन या ठिकाणी पाटे झालं गणेशाग आहेत अभिषेक पूजा आहेत आणि संध्याकाळी गणेश जागर देखील आहेत कृपया भक्तांनी बाप्पांच्या या मनोहारी दर्शनाचा लाभ घ्यावा धन्यवाद जय गणेश आज खरोखरी सांगायचं म्हणजे माझा भाग्याचा दिवस आहे आज कारण बाप्पाच्या समोर गाणं म्हणजे भाग्य लागतो आणि तेही श्रीमंत दगडूशेठ गणपतींच्या समोर गाणं म्हणजे अतिशय भाग्य मंडळात मंडळांना वेळ ट्रस्टनी मला बोलवलं आणि मला सेवेची संधी दिली मला अतिशय आज प्रसन्न वाटलं आज मला वाटतं की कुठेतरी मी स्वर्गात गातो आहे की काय असं वाटत होतं मला कारण हा दरबार बघून असं योग मिळणं फार कठीण असतं पुण्याही लागते त्याला पण असं मला वाटतं की माझी पुण्याही आहे आणि आज माझा भाग्याचा दिवस आजपासून दिवस माझे बद्ध बदलतील असंही वाटतं मला कारण इथे मी सेवा सादर केली इथे खूप आनंद वाटला आणि श्रीमंत दगडूशेठ ट्रस्ट मी अनंत अनंत धन्यवाद देतो मनपूर्वक धन्यवाद दे धन्यवाद देतो आणि असंच सेवा सगळ्या कलाकारांची इथे होऊ दे अशी बाप्पाच्या चरणी माझी इच्छा आहे